shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मनपाने शहरातील विविध ठिकाणी पे अँड पार्क योजनेची अंमलबजावणीची घोषणा केली. यामध्ये शहराच्या मुख्य मध्यवर्ती बाजारपेठेसह उपनगरातील प्रमुख रहदारीचे रस्ते, जागा यांचा समावेश आहे. प्रत्यक्षात शहरातील नागरिक हा महागाईने त्रस्त आहे व नगरकरांनी कोट्यावधीचा कर भरून देखील कोणतीही सुविधा नागरिकांना मनपा व्यवस्थित देत नाही. असे असताना नवीन योजनेची अंमलबजावणी करून नगरकरांना लुटण्याचा घाट मनपा घालत आहे. मनपाने ही योजना त्वरित बंद करावी व मनपाकडे स्वमालकीचे भूखंड बाजारपेठेलगत असलेल्या जागेत वाहनतळ निर्माण करून नगरकरांना सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने मनपा उपायुक्त यांना देऊन त्यांच्याशी याबाबत चर्चा करण्यात आली. नगर अर्बन बँकेच्या विविध शाखांमधील लॉकर्सबाबत लॉकर्स धारकांना निवेदने व नोटिसा देऊन कोणतीच कायदेशीर वारसा पुढे न आल्याने अखेर ते 132 लॉकर्स कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंचासमक्ष उघडण्याचा निर्णय बँक प्रशासनाने घेतला असल्याची माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली आहे. लॉकर धारकांची यादी बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित केली असून लॉकर धारकांनी तत्काळ संबंधित शाखेची अथवा बँक प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन अवसायक गणेश गायकवाड यांनी केले आहे. नवीन वर्षानिमित्त अहिल्यानगर शहरातील नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजीत मावळत्या वर्षाला निरोप देत नववर्षाचे जल्लोषात स्वागत केले. पहाटेपर्यंत फटाक्याची आतिषबाजी आणि हॅपी न्यू इयरच्या घोषणाबाजी सुरू होती. बुधवारी सकाळपासूनच ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरासह शहरातील सर्वच मंदिरासमोर दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. दर्शन घेऊन नागरिकांनी नववर्षाचे स्वागत केले. 2024 या मावळत्या वर्षाला निरोप व 2025 या नववर्षाचे स्वागत करण्यासाठी अहिल्यानगर शहरातील नागरिकांमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मनपाच्या माध्यमातून नगरकरांच्या हक्काचे नाट्यसंकुल शहरात असावे यासाठी महापौर पदाच्या काळात नाट्यसंकुलासाठी शासनाच्या माध्यमातून काही प्रमाणात निधी देऊन कामाला सुरुवात करण्यात आली. मात्र या कामामध्ये काही ना काही अडचणी निर्माण होत गेल्या. त्यावर मात करत सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. मात्र ठेकेदार कंपनीच्या काही अडचणींमुळे काम केले जात नसल्यामुळे महापालिका प्रशासनाने ठेकेदार बदलला असून उर्वरित काम येत्या 4 महिन्यात पूर्ण होऊन नाट्य कलाकारांचे हक्काचे व्यासपीठ लवकरच नगरकरांच्या सेवेत सुरू होणार आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. प्रोफेसर कॉलनी चौक येथे मनपाचे नाट्य संकुल कामाची आमदार जगताप यांनी पाहणी केली. अहिल्यानगर येथील माळीवाडा बस स्थानकावरून श्रीगोंद्याला जाणाऱ्या बसमध्ये बसत असताना आपल्या 15 वर्षीय अल्पवयीन मुलीस कोणीतरी फूस लावून पळवून नेली अशी फिर्याद बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील सारंगपूर येथील एका महिलेने कोतवाली पोलीस ठाण्यात दिली आहे. मी, माझी 15 वर्षीय मुलगी, भाऊ व भाऊजई आम्ही अहिल्यानगर येथे मजुराचे काम करण्यासाठी आलो आहोत, असे कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत संबंधित महिलेने म्हटले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.